मंडळी, आजच्या मिनी ब्लॉगमध्ये तुमच्या सगळ्याचं खूप खूप स्वागत आहे. तर बघा, माझ्या घरी किती सारा पसारा पडलेला आहे कपड्याचा. आम्ही मुलांनी बघा कसा पसारा करून ठेवला आहे. आता हा पसारा बरोबर व्यवस्थित लावायचा आहे. तर बघा, दाखवते मी तुम्हाला. आणि व्हिडिओला लाईक करा, सबस्क्राईब करा चॅनलला तुमच्यावाल्या. तर बघा, मुलांनी किती मोठा पसारा करून, पसारा कसा आवरायचा पडेना असं झालेलं आहे. तर बघा, दाखवते मी तुम्हाला. आमच्या घरची एक ही रॅक आहे. तर ह्या रॅकमध्ये बघा, असा किती सारा पसारा पडलेला आहे. बघा बघा, मुलांनी कसा पसारा करून ठेवलेला आहे. आता हा पसारा आपल्याला आवरायचा आहे. तर बघा, कसा पसारा करून ठेवला आहे मुलांनी बघा. आणि हा पसारा आता पूर्ण आपल्याला आवरायचा आहे. बघा, मुलाचे कपडे मी पूर्ण व्यवस्थित लावून गेली होती, पण आता या मुलांनी पूर्ण पसारा करून ठेवला आहे. बघा, आता हे लावून दाखवते मी तुम्हाला पूर्ण. आपल्याला आता आवरायचं आहे. तर बघा, मी दाखवते तुम्हाला कपड्याच्या घड्या बरोबर व्यवस्थित. आणि हा बघा आमचा प्रिन्स कसा मस्ती करत आहे.
तिचे तोंड पा किती काळं काळं आहे.
मित्रांनो, पहिले किती पसारा असा पडला होता ना, आता बघा बघा किती मस्त अशी अलमारी करून ठेवलेली आहे मी. बघा बघा, मुली इथे माझ्या मुलीचे शाळेचे कपडे वगैरे आहे आणि इथे माझ्या 2 नंबर मुलीचे कपडे आहे आणि इथे माझ्या बाळाचे, छोट्या बाळाचे कपडे आहे. पहिले पूर्ण पसारा पडलेला होता, आता बघा पूर्ण व्यवस्थित लावून दिलेलं आहे. त्यानंतर मस्त केला मी मसाले भात, गोबी वगैरे टाकून दाखवते तुम्हाला. मस्त अशी सातळणी दिली मी याला, गोबी, दाणे आणि मिरची, टमाटर वगैरे टाकून मस्त असा पैकी बनवला मसाले भात बनवत आहे. तर बघा तुम्ही, मी आता हे तांदूळ टाकून घेतले आहे मस्त आणि मग शिजला म्हणजे मी तुम्हाला 10-15 मिनिट झालं म्हणजे दाखवते मस्तपैकी. बघा, आपला भात तो तयार झालेला आहे. बघा मस्तपैकी अशी. तर चला, आता करायचं आहे जेवण, तर या मग जेवण करायला. मस्त असं झालेला आहे भात.
हा हा हा. तर मित्रांनो, आजचा ब्लॉग एवढाच. सांगा कसा वाटला तर. आणि मुलं तर इतके आवाज करतात video बनवायच्या वेळेस का खूप. तर सांगा कसा वाटला आमचा व्हिडिओ तर छोटासा. बस, आजचा ब्लॉग एवढाच.